नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं the Marathi Shivan class Vandana फॅशनमध्ये. आज आपला शिवण क्लासचा पहिला दिवस आहे. शिवण क्लासच्या पहिल्या दिवशी आपण काय करणार आहोत, तर आपण संपूर्ण क्लास शिकणार आहोत. ह्यामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स पूर्ण katori blouse, four tucks, princess cut, boat neck, double katori जे काही आपले ब्लाऊज आहेत ते पूर्ण बेसिकपासून सुरुवात करणार आहोत. तर सुरुवातीच्या दिवशी क्लासमध्ये काय शिकत असतात ते संपूर्ण मी तुम्हाला इथं सांगणार आहे. सुरुवातीच्या दिवशी डायरेक्ट पेपर कटिंग न करता मी तुम्हाला इथं ब्लाऊजचं माप घेऊन वहीमध्ये लिहून दाखवणार आहे आणि तेच माप आपण दुसऱ्या दिवशी पेपर कटिंग करणार आहोत. म्हणजे स्टेप बाय स्टेप आपण जसं ऑनलाईन क्लासमध्ये शिकतो किंवा ऑफलाईन क्लासमध्ये जसं आपण सुरुवातीला काय करत असतो, ब्लाऊजचं माप घेतो, त्याच्यानंतर आपण पेपर कटिंग करतो, त्याच्यानंतर ब्लाऊजचं कटिंग, मग शिलाई. सेम तसंच मी इथं तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स संपूर्ण क्लास तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. म्हणजेच मला पुढचा जास्तीत जास्त कुठला व्हिडिओ बनवायचा त्याच्या ज्या जास्त कमेंट येतील तो मी तुम्हाला पुढील शिवण क्लासचे व्हिडिओ तयार करीन. ज्या व्हिडिओसाठी जास्त कमेंट येतील तोच व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता आपण ब्लाऊजचं माप घ्यायचं आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला किती साईजसाठी, ज्या साईजसाठी जास्तीत जास्त कमेंट येतील त्या साईजचं आपण उद्या पेपरचं कटिंग करायचं आहे किंवा ह्याच मापाचं आपण कटिंग करायचं आहे. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला जर मनापासून शिवणक्लास शिकण्याची इच्छा आहे त्या ताईंनी व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. स्किप न केल्यामुळं काय होणार आहे, एक दोन महत्त्वाचे पॉईंट थोडेफार इकडं तिकडं होणार नाही, तुमचे चुकणार नाहीत. सुरुवातीपासून व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला तर तुम्हाला त्यामधले पूर्ण माहिती भेटते. कुठंही व्हिडिओ आपला स्किप होत नाही, म्हणजे आपल्याला पूर्ण माहिती लक्षात येते. म्हणजे तुम्हाला घरबसल्या एका महिन्यामध्ये मी तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज शिवायला शिकवणार आहे. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. एक मापाचा ब्लाऊज घ्या. सुरुवातीला ब्लाऊजचं तयार करताना स्वतःचा ब्लाऊज तयार करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला तोच ब्लाऊज कट करायचा आहे, तोच ब्लाऊज पेपर कटिंग करायचा, तोच ब्लाऊज पिसावरती कट करायचा आणि सिंपल ब्लाऊज घ्यायचा बिगर अस्तरचा, आणि तो आपल्याला कसा येतो ते आपल्याला लक्षातही येतं. त्यामुळे दुसऱ्याचा ब्लाऊज न घेता सुरुवातीच्या वेळेस स्वतःचा ब्लाऊज घ्या आणि त्याच मापाचा आपल्याला पेपर कटिंग पण उद्याच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या म्हणजे शिवण क्लासचा दुसरा दिवस आहे ना त्यामध्ये करायचा आहे. तर आपला शिवण क्लासचा पहिला दिवस आहे. तर आपण असं लिहून घेऊया तिथं शिवणक्लास आपला शिवणक्लास आपला दिवस पहिला. आता पॉईंट लिहून घ्यायचे आहेत आपल्याला, एक लाईन सोडायची आणि पॉईंट लिहायचे, म्हणजे ते सुटसुटीत दिसेल आपल्याला, म्हणजे परत आपल्याला लक्षात येतं, आपल्या कन्फ्यूज होत नाही. ते जास्त जास्त चिकटून असले ना ते पॉईंट आपल्याला मिस होतात थोडेफार, त्यामुळे अगोदर असे पॉईंट लिहून घ्यायचे. जितके पॉईंट होतील तेवढे आपण इथं लिहून घ्यायचे आहेत. मी सुरुवातीला इथं नंबर टाकून घेतले, म्हणजे जसं जसं आपण ब्लाऊजचं माप घेऊ तसं तसं तुम्हाला इथं बघायला भेटेल. मी तुम्हाला व्यवस्थित असं दिसेल अशा पद्धतीत इथं दाखवत आहे थोडंसं. आता मी तुम्हाला इथं सुरुवातीला काय काय असतं आपलं ते लिहून देते आणि मग ब्लाऊजचं माप घेऊन तेच आपण इथं लिहून घ्यायचं आहे. सुरुवातीचा आपला मेन पॉईंट असतो ते पूर्ण उंची. आपला सुरुवातीचा पॉईंट काय असतो, पूर्ण उंची. एक मिनिट झूम करून दाखव. पूर्ण उंची घ्यायची आहे आपल्याला. सुरुवातीचा पॉईंट असतो तो आपला पूर्ण उंचीचा असतो. पूर्ण उंची ब्लाऊजची किती आहे आणि तयार उंची किती होणार, पूर्ण उंची किती आहे त्यामध्ये आपल्याला 1 इंच मिक्स करायचं असतं. आता ब्लाऊजचं माप घेऊन मी तुम्हाला सांगते. पहिला पॉईंट काय आहे तुमचा, पूर्ण उंची. त्याच्यानंतर आपला दुसरा पॉईंट काय आहे, साईज, म्हणजे आपला ब्लाऊज किती साईजचा आहे. मी जसं लिहिते तसंच तुम्ही पण लिहून घ्या आणि माझ्यासोबत तुम्ही वहीवरती लिहून घ्या. मी एकदम स्लो स्लो सांगत आहे आणि आपण सोबतच पेपर कटिंग पण करायचे आहे, म्हणजे काय होणार, परफेक्ट ब्लाऊज एका महिन्यामध्ये तुम्हाला शिकवणार म्हणजे शिकवणार. दुसरा पॉईंट आपला साईज, तिसरा पॉईंट आपला छातीचा चौथा भाग. आणि गडबड बिलकुल करायची नाही, जेवढं होईल एका दिवसामध्ये तेवढंच घ्यायचं आपल्याला. गडबड केल्यानंतर काय होतं, फास्ट फास्ट होतं आणि मग ते लवकर लक्षात येत नाही, त्यामुळे आपण स्लो घ्यायचं. एक दिवस एक्स्ट्रा जाऊ द्या, पण आपल्याला परफेक्ट असा शिकायचा आहे. छातीचा चौथा भाग, तिसरा पॉईंट. चौथा पॉईंट आहे आपला गळा रुंदी आणि आपला पाचवा पॉईंट आहे शोल्डर. सहावा पॉईंट आहे आपला समोरील गळा. आठवा पॉईंट आहे आपला समोरील गळा झाल्यानंतर आपण घेतो मुंडा. स्टेप बाय स्टेप जसं आपण माप घेतो ना तसंच मी तुम्हाला इथं घेऊन दाखव लिहित आहे, म्हणजे परतही तुमच्या लक्षात परफेक्ट लक्षात येईल माप घेताना. हे असंच लिहून घ्यायचं, म्हणजे स्टेप बाय स्टेप आपण जसं ब्लाऊजचं माप घेतो, जसं पेपर कटिंगवरती मापं टाकतो, तसंच मी इथं तुम्हाला स्टेप बाय स्टेप कोटला पॉईंट कुठं कोणता पॉईंट झाल्यानंतर कोणता पॉईंट घेतो तोच देत आहे. मुंडा झाला, मुंडा झालेला आहे. मुंडा झाल्यानंतर आपल्याला घ्यायची आहे क्रॉसपट्टी. आता बऱ्याच जण ह्या क्रॉसपट्टीला ब्रेसपट्टी म्हणतात, योगपट्टी म्हणतात किंवा क्रॉसपट्टी म्हणतात. मी क्रॉसपट्टी बोलते, त्यामुळे मी इथं क्रॉसपट्टी लिहून घेते. तुम्ही जे काय बोलत असाल ते तुम्हाला जे सोपं वाटतं ते इथं लिहून घ्या. ठीक आहे, क्रॉसपट्टी झाली. आता क्रॉसपट्टी झाल्यानंतर आता आपल्याला इथं काय घ्यायचं आहे, हे समोरचं सर्व मापं झालेली आहेत आपल्याला. आणि कटोरीचं माप कसं टाकायचं, तर कटोरीचं माप आपण ब्लाऊजवरून माप घेताना पेपर कटिंगवरती डायरेक्ट ऑटोमॅटिक कटोरीचं माप निघतं, त्यामुळे कटोरीचं माप आपण इथं लिहायचं नाही. आता इथं आपण काय घ्यायचंय, पाठीमागील गळा. समोरचं झालेलं आहे, पाठीमागचं चालू आहे. आता आपलं पाठीमागील गळा, तुमचा जेवढा गळा आहे तेवढा घ्यायचा. त्याच्यानंतर पाठीमागचा गळा झाला आपला. त्याच्यानंतर पाठीमागचा समोरचा मुंडा एकच असतो, दोन्ही मापं आपण एक वेळेस काढत असतो, म्हणून मुंडा आपण एकदाच घ्यायचा. समोरचा मुंडा पाठीमागचा मुंडा घ्यायचा नाही. आता मुंड्याचे आकार, मुंड्यांचे आकार दोन असतात, ते पण मी इथं आता लिहित नाही, परत तुम्हाला ब्लाऊजचं माप घेताना ते दाखवते. मुंड्यांचे आकार दोन असतात, समोरील एक आणि पाठीमागील एक. ह्या दोन्ही रखाण्यामध्ये दोन्ही पॉईंट लिहायचे आपण. त्याच्यानंतर आता आपल्याला मुंड्याचे आकार झाले. त्याच्यानंतर आता आपल्याला बाहीचं माप लिहायचं आहे. बाही उंची, सुरुवातीला आपण सर्वजण बिगर अस्तरचाच ब्लाऊज तयार करायचा, त्याच्यानंतर आपण अस्तरचा ब्लाऊज तयार करूया. त्यामुळे बाहीची उंची किती घ्यायची, किती मिक्स करायचं ते माप घेताना सांगते. आता फक्त आपण नंबर लिहून घेत आहोत. बाहीची उंची, बाही रुंदी, बाही रुंदी आणि परत असतं ते कॅप हाईट. ते कॅप हाईट हे कसं घ्यायचं ते नंतर मी तुम्हाला सांगते. कॅप हाईट आणि दंडघेर. आता आपण काय घेणार आहोत, दंडघेर प्लस शिलाई मार्जिन.
ते कसं तर परत आपण माप घेताना पेपर कटिंग करताना मी तुम्हाला हे सर्व पॉईंट लिहून दाखवणार. तर सगळे आपले पॉईंट किती आहेत तर 15 पॉईंट आहेत. मी 15 नंबर टाकलेले, तर आपले 15 पॉईंट तयार आहेत. तर पॉईंट कुठले कुठले आहेत परत एकदा तुमचा जर एखादा पॉईंट चुकला असेल, मिस झाला असेल तर आपण एकदा परत बघूयात. पहिला पॉईंट आहे आपली पूर्ण उंची, दुसरा साईज, तिसरा पॉईंट आहे छातीचा चौथा भाग, चौथा पॉईंट आहे गळा रुंदी, पाचवा पॉईंट आहे शोल्डर, सहावा समोरील गळा, मुंढा, क्रॉसपट्टी किंवा योगपट्टी किंवा ब्रेसपट्टी तुम्ही जे काय बोलत असाल ते, पाठीमागील गळा, मुंड्याचे आकार, बाहीची उंची, बाही रुंदी, कॅप हाईट आणि दंडघेर प्लस शिलाई मार्जिन. बरोबर. आता हे आपण माप घेतलं. आता तुम्ही तुमच्या मापाचा ब्लाऊज घ्या आणि त्याप्रमाणे माप घ्या, म्हणजे तुम्हाला बरोबर असं लक्षात येईल. एक आता पूर्ण उंची घ्यायची आहे. ब्लाऊज आपण उकलून पण घेऊ शकतो किंवा अशी डबल घडी घालू शकतो, किंवा तुम्हाला असं जमत नसेल तर पूर्ण असा ब्लाऊज उकलून घ्यायचा आणि हे असं एक साईडचं माप बघायचं. जसं तो आपल्याला सोपं पडतं तसं ब्लाऊजचं माप घ्यायला सुरुवात करायची आणि कटिंग करायला सुरुवात करायची. व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमचाच फायदा आहे त्यामध्ये. बघा आता आपण काय केलं, ब्लाऊज सरळ केला, पूर्ण उकलून घेतला, किंवा तुम्ही असं डबल घडी घालून पण घेऊ शकता. पण नेहमी ब्लाऊजचं माप घेताना फक्त समोरच्या बाजूनी उंची घ्यायची नाही. समोरून का घ्यायची नाही तर क्रॉसपट्टी असते आपली, त्याचबरोबर कटोरीही असते, खेचली जाते आपली कटोरी, समोरची योगपट्टी खेचली जाते, त्यामुळं उंची जास्त तयार निघते. त्यामुळं आपण समोरच्या भागानं उंची कधीही घ्यायची नाही. ब्लाऊज तुमचा कुठलाही असू द्या, कसाही असू द्या, ब्लाऊजची उंची पाठीमागच्या भागानं घ्यायची. ब्लाऊजची उंची तयार जितकी असेल तितकी त्यामध्ये 1 इंच मिक्स करायचं. प्रत्येक ब्लाऊजच्या उंचीमध्ये 1च इंच मिक्स करायचं, समोरच्या पाठीमागच्या भागामध्ये वेगळं वेगळं मिक्स करायचं नाही. बघा करेक्ट 13 इंच उंची आहे. आता 13 इंच उंची आहे तर प्रत्येकाने आपल्या आपल्या उंचीच्या रखानीमध्ये 13 इंच घ्यायचं आहे. आता बघा पूर्ण उंची किती आहे आपली तयार, म्हणजे पूर्ण उंची ब्लाऊजची किती आहे 13 इंच, बरोबर. त्यामध्ये 1 इंच मिक्स करायचं उंचीमध्ये, बरोबर. किती उंची झाली आपली 14 इंच. मग उंचीमध्ये आपण किती मिक्स केलेलं आहे, 1 इंच मिक्स केलं उंचीमध्ये. उंचीमध्ये आपण 1 इंच मिक्स केलेला आहे. 13 अधिक 1 बरोबर 14 इंच पेपरवरती माप टाकायचं आहे. आता साईज बघूयात. थोडासा व्हिडिओ मोठा आहे मैत्रिणींनो, पण तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. आता साईज बघताना दोन पूर्ण ब्लाऊजचं माप घ्यायचं गरज नाही, एक साईडचं माप काढायचं. एक साईडचं माप काढून आपल्याला पूर्ण साईज लक्षात येते. इथं आपलं जे पहिलं हुक आहे तिथं हुकाच्या तिथं टेप ठेवायचा, ब्लाऊज ओढून घ्यायचा काखेमध्ये आणि हे बघायचं किती आहे, बरोबर 8 इंच आहे. तर आपला ब्लाऊज हा 32 साईजचा ब्लाऊज आहे. तर मग साईजच्या रखानेमध्ये आपण काय लिहिणार, साईज किती आहे आपली, 32 साईज आहे, बरोबर, 32 साईज आहे. आणि छातीचा चौथा भाग आपण अगोदर मोजलेलं किती आलं, 8 इंच अधिक शिलाई मार्जिन 1.5 इंच मिक्स करायचं, शिलाई मार्जिन 1.5 इंच मिक्स करायचं, बरोबर. हे 8 इंच आपला छातीचा चौथा भाग आणि ह्यामध्ये आपण हे शिलाई मार्जिन मिक्स केलं 1.5 इंच. प्रत्येक ब्लाऊजच्या मापामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं. छातीचा चौथा भाग कसा काढायचा, हा छातीचा चौथा भाग. आणि ब्लाऊजचं साईज कुठलीही असू द्या, 32, 34, 36, 38, 33, 35 असू द्या, त्यामध्ये छातीचा चौथा भाग जो माप आलेला आहे, म्हणजे हे जे माप आलेलं आहे ह्यामध्ये तुम्हाला प्लस 1.5 इंच मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीनं कोणत्याही साईजच्या ब्लाऊजचं माप काढायचं, बरोबर. छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच घ्यायचं. आता गळा रुंदी, तर गळा रुंदी ही आपण ब्लाऊजच्या मापावरून न घेता आता मी तुम्हाला अगोदर काय करणार आहे, एक ब्लाऊज तयार झाला की मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा चार्ट अपलोड करून देईन व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला कोणत्या साईजला गळा रुंदी किती घ्यायची आहे ते सांगते. आता पेपर कटिंग करताना गळा रुंदी किती घ्यायची, 32 साईजचा ब्लाऊज असेल तर 2.25 इंच गळा रुंदी घ्यायची आहे, 2.25 म्हणजे 2.25 इंच गळा रुंदी. आणि शोल्डर आपल्या ब्लाऊजच्या मापाचं घ्यायचं आहे. हे शोल्डर आहे आपलं तयार शोल्डर, तुमचं जितकं असेल तितकं तुम्ही इथं घे. तयार शोल्डरमध्ये अर्धा इंच मिक्स करायचं. हेही लक्षात येत आहे कुठल्या भागामध्ये किती इंच मिक्स करायचं. तयार शोल्डर 2.25 इंच आहे, 2.25 मध्ये अर्धा इंच मिक्स केलं, 2.75 इंच घ्यायचं आहे, म्हणजे 2.75. तुम्ही अक्षरामध्ये पण लिहून घेऊ शकता. आता समोरील गळा, आपला समोरील गळा किती आहे, हा ब्लाऊज असा धरायचा आपल्याला आणि हे जे आपलं हुकाचं पहिलं घर आहे तिथपर्यंत आपल्याला समोरील गळा बघून घ्यायचा आहे. सहज सोपी पद्धत आहे. 5.5 इंच आहे समोरील गळा, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं. 5.5 मध्ये अर्धा इंच मिक्स केलं, 6 इंच. आता मुंडा बघूयात, मुंडाही असाच बघायचा. ब्लाऊज सरळ करून घ्यायचा, वरच्या बाजूला ओढायची बाही आणि इथून इथपर्यंत आपल्याला किती आहे बघायचं आहे. तर बघा हे बरोबर 5 इंच आपला मुंडा आहे. हे सरळ बघायचं, काखेमध्ये जे आपलं अंतर आहे हे बाही वरच्या कडेला करून घ्यायची आणि हे अंतर बरोबर बघायचं आहे आपलं. हे अंतर बरोबर आपलं 5 इंच येत आहे. तर आपल्याला 32 साईजच्या ब्लाऊजसाठी 5.5 इंच मुंडा घ्यायचा असतो, म्हणजे 5 अधिक अर्धा इंच बरोबर 5.5 इंच असंही घेऊ शकता तुम्ही. 5 अधिक अर्धा बरोबर 5.5 इंच जसं इथं घेतलेलं आहे तसंच इथंही घेऊ शकता. 5.5 अधिक अर्धा बरोबर 6 इंच. आता इथं आपण किती आलेलं 2.25 अधिक अर्धा इंच मिक्स बरोबर 2.75 इंच. आणि ही गळा रुंदीमध्ये काही एक मिक्स करायचं नसतं, जसं आहे तसं घ्यायचं असतं. आता क्रॉसपट्टी तर मी सांगते, ब्लाऊजचं माप न घेता क्रॉसपट्टी परफेक्ट येईल त्या पद्धतीने सांगते. 28 ते 38 साईजपर्यंत 3 आणि 2.5ची घ्या आणि 28 ते 38 पर्यंत 3 आणि 2.5ची घ्यायची. 40च्या पुढच्या ब्लाऊजसाठी 3.5 आणि 3ची घ्यायची. इथं आपला 32 साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे 3 आणि 2.5ची क्रॉसपट्टी घेतलेली आहे आपण. आता पाठीमागील गळा, पाठीमागचा गळा वरून न मोजता खालची ही पट्टी किती आहे ती बघायची तुमची. तर प्रत्येक वेळेस भरपूर जणींना अडचणी येतात. डिझाईनचा जर ब्लाऊज असेल तर गळ्याची उंची काढताना जमत नाही, सोपं सहज असतं माझ्या पद्धत जी शिकवायची असते. हे पाठीमागचा भाग किती आहे 4, ह्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं म्हणजे 4.5 इंच. 4 अधिक अर्धा बरोबर 4.5 इंच. ते खालून माप घेतलं मग कसं घ्यायचं ते तुम्हाला कटिंग करताना सांगेन. मुंडेचे आकार 2 असतात, पाठीमागील मुंडा 1.5 इंचाचा, समोरील मुंडा 1 इंचाचा. हा आहे तो पाठीमागचा मुंडा आहे, हा आहे समोरील. पाठीमागील मुंडा 1.5 इंचाचा, समोरील मुंडा 1 इंचाचा. आता बाहीची उंची, बाहीची रुंदी, कॅप हाईट आणि 1.5 इंच हे दंडघेर प्लस शिलाई मार्जिन कसं घ्यायचं. ही आपली तयार बाहीची उंची आहे, ही लांब बाही आहे आपली तयार बाहीची उंची. आता ही मी लांब बाहीचं माप टाकत नाही, घेताना घेते, पण तुम्ही तुमच्या शॉर्ट बाही असेल तर एवढे असेल 5 इंच 6 इंच जे काय असेल ते. ही बाहीची उंची किती आहे आपली 9.5 इंच तयार आहे. तर बिगर अस्तरचा ब्लाऊज तयार करणार ना आपण, त्यामुळे मी इथं तुम्हाला बाहीची उंची किती आहे आपली 9.5 अधिक 1.5 इंच मार्जिन मिक्स करायचं.
बरोबर किती झाला आहे? 9.5, 10 आणि 11 इंच आपण इथं घेणार आहोत. हे असं घ्यायचं तुम्ही 9.5 अधिक 1.5 बरोबर 11 इंच. तर तुमच्या बाहीची उंची 5 असेल तर त्यामध्ये 1.5 इंच मिक्स करा, म्हणजे 6 होईल, 6.5 होईल, अशा पद्धतीने घ्या. तर बाहीच्या उंचीमध्ये बिगर अस्तरच्या ब्लाऊजला 1.5 इंच मार्जिन मिक्स करायचं आणि बाहीची रुंदी छातीचा चौथा भाग जो आलेला आहे शिलाई मार्जिन मिक्स न करता हा 8 इंच, तो 8 इंच बाहीची रुंदी घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या ब्लाऊजचं जे आलेलं माप आहे छातीचा चौथा भाग तो घ्या. शिलाई मार्जिन मिक्स करायच्या अगोदर जो छातीचा चौथा भाग येतो तो बाही रुंदीसाठी घ्यायचा आहे. कॅप हाईट ही जी आहे ती बाहीच्या उंचीनुसार घ्यायची असते, ते मी तुम्हाला पेपर कटिंग करताना सांगेन. आणि दंडघेर तुमच्या बाहीचा जेवढा आहे तेवढा आणि त्यामध्ये 1.5 इंच आपण ब्लाऊजमध्ये जसं 1.5 इंच मार्जिन मिक्स केलं तसंच ते दंडघेरमध्ये पण मार्जिन मिक्स करायचं. दंडघेरमध्ये हा झाला आपला दंडघेर, असं उकलून घ्यायचं. हे घडी आहे ती 5.5 आहे, 1.5 इंच मार्जिन मिक्स करायचं. लिहिताना पण असं लिहायचं आपण 5.5 आपलं दंडघेर, त्यामध्ये 1.5 इंच मार्जिन मिक्स करायचं, बरोबर 5.5, 6 आणि 7 इंच. 5.5 अधिक 1.5 बरोबर 5.5, 6 आणि बरोबर किती येणार आपलं 7 इंच. अशा पद्धतीनं आपण पूर्ण ब्लाऊजचं मी तुम्हाला माप घेऊन दाखवलेलं आहे, माप घेतलेलं आहे, त्याचबरोबर लिहूनही दाखवलेलं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला पहिल्या दिवसासाठी परफेक्ट व्हिडिओ आहे. सुरुवातीला पॉईंट लिहून घेतले, त्याच्यानंतर ब्लाऊजचं माप आपण लिहून घेतलेलं आहे परफेक्ट. आता उद्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण हेच पेपर कटिंग करायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी ब्लाऊजचं कटिंग, एक ब्लाऊज तयार केल्यानंतर मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा चार्ट, बाही कटिंगचा चार्ट असं स्टेप बाय स्टेप व्हिडिओ तुम्हाला अपलोड करत राहीन. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा आणि घरबसल्या मोफत शिवण क्लासचा लाभ घ्या. तुम्हाला जर हे पॉईंट लक्षात येत नसतील तर परत एकदा पॉईंट दाखवते मी, म्हणजे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता ह्याचा. ठीक आहे, चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.